ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पहलगाम हल्ल्याच्या समर्थनार्थ करमाळा तालुक्यातील शेलगाव वांगी येथील अझहर आसिफ शेख या युवकाने स्वतःच्या मोबाईलवर स्टेटस ठेवल्याप्रकरणी पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या समर्थनाचा स्टेटस स्वतःच्या मोबाईलमध्ये ठेवल्याची तक्रार येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसात केल्यानंतर पोलिसांनी शेलगाव वांगी येथील अझहर आसिफ शेख या युवकास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध समाजाच्या भावना दुखावणे व चिथावणीखोर कृत्य करणे असा गुन्हा दाखल केला आहे. अझहर शेख यास पोलिसांनी न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्यास तीन दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट फॉरवर्ड करण्याआधी वापरकर्त्याने त्याची शहानिशा करणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट फॉरवर्ड केल्यास गुन्हा दाखल करणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.